नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक नवीन वस्तू शिकवणार आहे जी आमच्या महाड साईडला बनवतात. म्हणजे एखादे पाहुणं वगैरे आले आणि झटकन काही भाजी न करायचं समजलं, सुचत नाही बायकांना, मग तेव्हा ही रेसिपी खूप सुंदर आणि छान लागते, झटपट होणारी. आणि त्याला बोलतात डांगर. डांगर हे आम्ही डोंबिवली राहतो तिथे सगळे आगरी कोळीवाडा आहे, तर ते लोक डांगर, भोपळ्याला डांगर बोलतात. तर तो डांगर नसून आपला उडद, अख्खे उडीद, हे बघा अख्खे उडीद आहेत, हे अख्ख्या उडदाचं आपल्याला डांगर बनवायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपण कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली, मिरची पावडर घेतली, हळद घेतली आणि मीठ. बस एवढ्याच रेसिपीमध्ये आपल्याला झटपट अशी रेसिपी बनवायची आहे. तर आपण स्टार्ट करूया. मस्त अशी कढई ठेवलेली आहे लोखंडी, त्याच्यामध्ये हे उडीद आहे ते आपण भाजायला घेऊया. उडीद बघा आता असे साधे असे सफेद सफेद आहे, पण ते असे लालसर होईपर्यंत आपण भाजूया. भाजायला जमीत कमी 15 ते 20 मिनिटं जातात, तर हे 20-15 मिनिटं होईपर्यंत आपण हे भाजूया. त्या कालावधीत तुम्ही कांदा लसूण हे सॉरी कांदा कोथिंबीर हे कापून घेऊ शकता, पण आता व्हिडिओ काढायचे म्हणून मी आधीच कापून ठेवलेली आहे. तर आपण हे भाजून घेऊया. अख्खे उडीद आहे ते मस्तपैकी असे कुरकुरीत भाजून झालेले आहे. आता त्याची साल काढलेली असती तर ते तुम्हाला लाल झालेले दिसले असते, पण आता हे अख्खेच आहेत, काळेच आहेत, तर तेवढेसे काय असा फरक जाणवणार नाहीये. पण त्याचा आवाज बघा असा खणखणीत असा येतोय ना, म्हणजे हे आपले रेडी झालेले आहेत. आणि मंद आचेवर आपण हे केलेलं आहे. 15 ते 20 मिनिटं लागतात, त्याच्यावर जास्त नाही, पण तोपर्यंत आपला घाम चांगल्यापैकी निघतो. तर आता हे रेडी झालं, गॅस बंद करूया आपण आणि थोडंसं ताटांमध्ये घेऊया, पसरूया आणि मिक्सरमध्ये आता हे पिसायचं आहे आपल्याला. तर ही आपली कढई बाजूला ठेवूया. आपलं मिक्सरचं भांडं घेतलं, थोडंसं गरम असताना वाटलेलं कसं पटकन वाटून होतं. जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटायचं आहे. आता हे आपलं पेस्ट झालेलं आहे बघा, दाखवते तुम्हाला. वाव, असं सुंदर असं बारीक झालंय बघा एकदम. नाही ह्याला चाळायची गरज आहे काय नाही, आपली मिक्सी एकदम A1 आहे, त्याच्यामुळे <laughs> खूप छान असं, पण गरमही आहे बघा पूर्णपणे पावडर. बंद करू. पूर्वी लोक हीच पिसाई जात्यावरती करायचे, त्याच्यामुळे अजून चविष्ट लागायचं. तर आपण आता हे बनवायचं तयार करूया.
जेवढं पाहिजे, एक माणसाचं, दोन माणसाचं असंच काढून घ्यायचं. बाकीची पावडर आपल्याला कधीही माणसं येतील तेव्हा वापरायला होतं. तर आता आम्ही दोघी जणीच घरी आहोत, तर आम्ही असं अंदाजे मी घेतलेलं आहे. हे कमीत कमी 4 टीस्पून आहे. तर हे असं पावडर घेतली आहे. त्याच्यानंतर आपण हा कांदा बारीक असा चिरलेला मस्तपैकी कांदा आहे, तो पूर्ण असा एक कांदा पूर्ण असं टाकूया. कांद्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. कोथिंबीर अशी ही शरीराला पौष्टिक असते, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी घालायची तेवढी घालू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ टाकूया चवीप्रमाणे. छान असं मीठ. नंतर हळद टाकूया आपण. हळद पण शरीराला खूप पौष्टिक असते. आणि जसं तिखट तुम्हाला जास्त तिखट पाहिजे तर तिखट टाकू शकता, कमी खाणार असेल तर कमी करू शकता. हे असं तिखट झालेलं आहे. आता आपण थोडं पाणी घेऊया आणि ह्याच्यात पाणी आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तसं करायचं आणि मस्तपैकी असं एकजीव करायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पातळही छान नाही लागत. थोडंसं असं भाजी टाईप ना, कारण ही भाजीच आहे ना आपली. तसं थोडंसं असं मिक्स करायचं. बघा छान असा रंग पण येतो त्याच्याने. त्याला बोलतात आपण डांगर. आपलं डांगर असं रेडी झालाय. तर हे असं रंग खूप छान आणि इतकं सुंदर झालेलं आहे. खाणाऱ्याचं मन तर एकदम तृप्तच झालं पाहिजे. कोणी पाहुणा आला तरी तो नाराज होऊन जाणार नाही याची गॅरंटी माझी. रेडी आहे आणि त्याच्याबरोबर हा डांगर आहे, खूप सुंदर असा. आणि गावीही आपल्या पळसाच्या पानावरती खातात, शेतावर बांधावर बसून. तर आता हे तर बॉम्बेमध्ये बनवले, तर आपण ह्याचा स्वाद इथेच घेऊया. आणि चविष्ट अशी नाचण्याच्या भाकरीबरोबर पौष्टिक आहे सर्व आणि गुणकारी आहे. तर हे तुम्हाला मी स्वतः बनवलं तर स्वतःच खाऊन दाखवते, पण कधीतरी तुम्हाला इच्छा असेल माझ्याकडून खायची तर तुमच्यासाठी मी अवश्य बनवेल. तर या डांगर आणि नाचण्याच्या भाकरीचा स्वाद घेऊया. सुंदर असं खूपच छान झालेलं आहे. तर आपली डांगर भाकरी रेडी आहे.